DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज, जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना मुख्यनेते व राज्याचे उपमुख्यमंत्री मानाना श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्तर महाराष्ट्र विभागनिहाय आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत जळगाव, नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यांतील प्रमुख पदाधिकारी, जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख तसेच कार्यकर्त्यांशी सविस्तर चर्चा करण्यात आली. पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी, तळागाळातील लोकांपर्यंत सरकारच्या योजनांचा आणि विकास कामांचा संदेश पोहोचवण्यासाठी सर्वांनी एकदिलाने काम करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. आगामी पालिका, नगरपंचायत व नगरपरिषद निवडणुकांसाठी सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने, नियोजनबद्ध आणि संघटित पद्धतीने कामाला लागावे, असे स्पष्ट मार्गदर्शन माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी केले. उत्तर महाराष्ट्र विभागात पक्षाच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांचा आढावा घेत संघटनात्मक बळकटीसाठी महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. या बैठकीस मंत्री श्री दादाजी भुसे साहेब, मंत्री श्री गुलाबराव पाटील साहेब, शिवसेना ज्येष्ठ नेते रामदासभाई कदमजी, शिवसेना नेते श्री गजानन कीर्तीकर, शिवसेना नेते श्री आनंदराव अडसूळजी, शिवसेना नेत्या सौ मीनाताई कांबळे, शिवसेना सचिव श्री संजय मोरे, शिवसेना सचिव श्री राम रेपाळे यांच्यासह उत्तर महाराष्ट्र विभागातील सर्व आमदार, जिल्हाप्रमुख, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
DEVRAJ NEWS, Chandwad.